करकंब तालुका पंढरपूरच्या लक्ष्मीताई धोत्रे ह्या करकंब जिल्हा परिषद गटातून सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी निवडणूक लढवणार आहेत. करकंब गावातील समाज बांधवांना हक्काचा निवारा मिळावा म्हणून त्यांनी थेट दिल्ली गाठली होती. दिल्ली येथे जाऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांनी करकंब गावातील समाज बांधवांसाठी तब्बल दोनशे घरकुलाची मागणी देखील केली होती. या संदर्भात दिल्लीवरून पत्रव्यवहार झाल्यानंतर या घरकुलांचा जागेचा प्रश्न निर्माण झाला असता या संदर्भात त्यांनी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडे वारंवार पाठपुरावा देखील केला. वेळप्रसंगी विविध प्रकारचे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतले, तरी देखील त्यांच्या घरकुलाचा प्रश्न मिटला नाही यांची खंत मनाला लागली. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजसत्ता हातात असणे गरजेचे आहे, असे त्यांचे मत झाल्याने येत्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्वसाधारण असणाऱ्या करकंब जिल्हा परिषद गटातून त्या निवडणूक लढवणार आहेत.
नमस्कार, मी जनता पार्टी अध्यक्ष लक्ष्मी रतिलाल धोत्रे,
गाव सगळं सांगा की.
अं, गाव करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी भाजपमध्ये काम करते.
हे अगोदर कुठं काम करतो?
भाजपमध्ये.
तर आता सोलापूर जिल्हा परिषदेचं वारं सध्या आपल्या जिल्ह्यात वाहत आहे.
हा.
तर करकंब जिल्हा परिषद गट सर्वसामान्यसाठी राखीव झालेला आहे, म्हणजे आरक्षित निघलेला आहे.
हं, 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 हं,
तर तुम्ही त्या गटातून निवडणूक लढवणार आहात असं आम्हाला समजलं, तर त्याबद्दल काय सांगा?
हं. निवडणूक ल- लढवणारच मी. हा.
निवडणूक लढवण्याचा उद्देश काय, कशासाठी तुम्ही निवडणूक?
उद्देश घरकुल होत नाही. मी दोनशे दिल्लीला जाऊन घरकुल आणलंय आणि ही घरं पडल्यात लोकांचं, ही काम करत नाही, गटरीचं काम करत नाही, लाईट नाही झोपडपट्टीत, रोड नाही. एक रोड बळ बळ भांडणं करून करून किती तर त्यांच्या संग भांडली. शेवटाला मी सगळ्यांच्या डोळ्यावर आली. पुढारी सगळे मला आज उद्या आज उद्या मारायचं म्हणून म्हणली. मी सोलापूरला जाऊन त्यांच्यावर केस केलं सगळं, अं, का- ह्याला अं, सगळ्यांना पंचायत समितीला हलगे आंदोलन केलं. मग काय म्हणाल ते सगळं केलं त्यांचे, पण त्यांनी काय माझं गोष्ट मनावर घेत नाहीत. आता मी इलेक्शन लढवणार. ही आरक्षण पडलेलं आहे, आम्ही आरक्षण ह्याच्यात बसतो आम्ही आणि मी स्वतःनं ही इलेक्शन लढवणार आहे. जरी मला नाही तिकीट मिळलं तरी मी अपेक्षा म्हणून लढणार.
हा आरक्षण पडलं नाही, सर्वसाधारण जागेसाठी ती जागा आहे, कुणाला बी उभा राहता येते.
हा, कुणाला बी येत उभा राहता, सर्व महिलांसाठी जागा आहे ती.
हम्म.
मग मी उभा राहणार. जरी मला तिकीट नाही भेटलं तर मी अपेक्षा म्हणून उभा राहणार, पण उभा राहणार.
महिलेला म्हणजे कुणाला बी उभा राहता येते, जागा महिलेसाठी नाही ती, सर्वसाधारण जागा आहे ती.
नाही. हा,
तर तुम्हाला निवडणूक लढवता येते त्यात.
नि- निवडून याय- निवडणूक लढवणारच मी, पडू अगर न- येऊ अगर ना येऊ, पण मी लढवणारच नाही ही निवडणूक. मी कुणाचं ऐकणार नाही.
बरं, घरकुल संदर्भात तुम्ही सारखं बोलताय,
घरकुल संदर्भात मी दिल्लीला दोन बाऱ्या गेली, दोन बाऱ्या गेली, युट्यूबवर बातमी दिली. मी जाताना ह्यांना सगळ्यांना सांगून गेली. ह्यांना जाताना म्हणलं होतं मला थोडस तुमचं एक कागद द्या, मी करकंबला राहते म्हणून. त्यांनी मला ओळख म्हणून त्यांनी कागद मला दिलं नाही.
कोणी दिलं नाही?
सरपंचानं दिलं नाही, त्या पांढऱ्या सरपंचानं. मला आडवं तिडवं बोलत्यात, मला ही करत्यात ती करत्यात, दबावमध्ये घ्यायला बघत्यात, आणि पुढारी सोडत्यात, पडलेला नेंबर सोडत्यात. मग मी यांना भिवून भिवून वा वागून कटाळले. आता आता माझ्या माझ्या परीनं मी चालणार.
बरं, दिल्लीवरनं किती घरकुलांचा प्रस्ताव,
दोनशे घरकुल मंजूर करून आले दिल्लीवरनं.
मग त्याचं काम काय आहे का? कार्यान्वित झालंय का?
सगळं काम झालं, ह्यांना सगळ्यांना माहित आहे, ग्रामपंचायतला माहित आहे, ग्रामसेवकला माहित आहे, ह्याला सरपंचाला माहित आहे, उपसरपंचाला माहित आहे. आणि तिथं मी बीडीओ पाशी हलगी आंदोलन केलं जा दोनशे घरकुलसाठी. त्यांनी जागेचं काढलं, जागेचं परत कलेक्टर ऑफिसला मुंबईला गिरीश महाजनकड, गिरीश महाजनचं पी आणि सगळ्यांनी फोन करून ह्यांना सांगितलं, या मॅडमचं करा तुम्ही काम, ही गरीब आहेत, ह्यांना दोनशे घरकुल द्या, जागेचं करा. ह्यांनी काय केलं नाही, ह्यांनी काय सुद्धा मनावर घेतलं नाही. मग मी हल हलगी आंदोलन केलं. हलगी आंदोलनाला सुद्धा म्हणली तुमचं दोन दिवसात काम होईल, तुम्ही जावा. मी उपोषणला बसती म्हणलं तर ती कोण होत आता बदली बदली झालंय, हे
बीडीओ काय?
बीडीओच बदली झालं आता. त्यांनी म्हणली तुमचं आता शंभर टक्के मी काम करणार, तुमचं काम केल्याशी मी बदली होत नाही. तर त्यांनी बदली होऊन गेली.
तुम्ही करकंब गटातून इलेक्शन निवडणूक लढवायचं म्हणताय, तर त्या निवडणूक लढवण्याच्या मागचा उद्देश काय?
हम्म. पण तो मॅडम माझ्या सोबत आहेत, मी त्यांना घेऊन इलेक्शन लढवणार आहे, ती मला पाठिंबा देणार आहेत.
पण तुमच्या गावासहित इतर गावाच्या काय समस्या आहेत का?
सगळी समस्या आहेत, आम्ही दोघी मिळून पंत मॅडम आणि मी सोडवणार. मला साथ आहे त्यांचा. सगळ्या महिला, पंत मॅडमच्या महिला आणि माझ्या महिला, सगळ्या बहिणीने आम्ही जाऊन सगळ्या गावागावात आम्ही प्रचार करून आम्ही प्रचार करून आम्ही इलेक्शन लढवणार. सगळ्या गावात करकंब धरून सगळ्या गावात ना आम्ही इलेक्शन लढवणार, घरोघरी जाऊन प्रचार करून आमच्या बहिणींना खुश करणार. आणि ही मोठे लोक कोण काम करत नाहीत आमची, आम्ही हे इलेक्शन लढूनच गरीबाचं आम्ही महिलांचं काम करू.
नमस्कार, मी वंदना महेंद्र पंत, जिल्हा सोलापूर, तालुका पंढरपूर, राहणार करकंब आणि मी शिंदे गटाची जिल्हा संघटक म्हणून सोलापूर जिल्ह्यात काम पाहते. मला माझ्या मैत्रीण म्हणून, माझ्या आपल्या भगिनी म्हणून ह्या लक्ष्मीताई त्या ह्या झेडपीची निवडणूक लढणार आहेत. त्या माझ्यापाशी आल्या की मला सर्वसामान्य जनतेसाठी, तळागाळातील कार्यकर्त्या, तळागाळातील लोकांसाठी आणि जे सर्वसाधारण महिला आहेत ते पुढाऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत, कुठंतरी कुठंतरी मोठे लोक काम <coughs> काम करीत नाहीत, हो हो म्हणते आणि तसंच हे करतात. मग त्यांना खरंच त्यांना तळमळ आहे, सर्वसाधारण आहे म्हणजे सामान्य आहेत, पण एवढी तळमळ आणि डेअरिंग आहे, डॅशिंगपणा आहे. म्हणलं मी मी सपोर्ट करते तुम्हाला. जर एक महिला जर पुढे गेली तर सगळे त्यांच्या मागं आमच्या सगळ्या महिला पुढे जात्याना आणि सगळ्या महिला घेऊन मी, माझ्या महिला घेऊन मी, ह्यांच्या महिला घेऊन मी एक का गाडी होईना पण मी प्र, प्रत्येक घराघरात पारावर जाऊन प्रचार करणार आहे की लक्ष्मीताईला का वोट द्यायचं, का वोट द्यायचे सामान्य महिलांना. तर ते प्रत्येक महिलांना पूर्ण जेवढे गाव येते पंचायत जिल्हा झेडपी मध्ये तर तेवढ्या गावात जाऊन मी सगळ्यांना सांगणार आहे. माझ्या महिला पण सगळ्या गावात येतात, कारण मी माझ्या महिलांना हॉस्पिटलची सेवा असो, कुठं बँकेचं लोन असो, मुद्रा लोन असो, छोटे छोटे बचत गटाला असो, ह्या महिलांचे पूर्णपणे कोविडमध्ये त्यांना भेटत नव्हत्या सुविधा, बेड भेटत नव्हते, त्या ह्याच्यातनं त्या प्रत्येकाच्या ह्याच्यातनं मी काम पाहिलेले आहेत, त्यांचे कारखान्याचे बिल कोणाचे नसले तर मिळून दिलेले आहेत. आणि ह्या अनुषंगाने मला वाटत नाही की माझ्या काम करणार आहेत. माझ्या माझ्यावर एवढा विश्वास ठेवून महिला आहेत, कारण आजपर्यंत मी जरी जिल्हा संघटक म्हणून काम केलं पण कधीही कोणत्या बी स्वार्थी भावना नाही धरून बिना एक पैसा बी नाही घेऊन मी काम केलंय. त्याच्यामुळे महिलांचा विश्वास आहे. आणि महिलांना सांगायचं सर्वसामान्य सीट का आलं पाहिजे, तर त्यांचे पूर्ण प्रश्न एक घरात कोणीतरी बोलल्यावानी एवढं सुटायला पाहिजे आणि काहीच होत नाही तिथनं नुसते निवडणूक लढ लढण्यापुरतं येते तर पुन्हा कसलाच होत नाही. म्हणून झेडपी निवडणूक असू, पंचायत समिती असू, अगर सरपंच करा असू, कारण सर्वसामान्य जनतेतनं सीट आलंय, त्याच्यामुळे ह्यांना मी लढवणार. आम्ही पहिल्यांदा हारू न हारू हे त्यांचा पण प्रयत्नाला यश तर येत असते प्रयत्न केल्यावर. आणि महिलांसाठी ह्यांच्यासाठी मी महिला घेऊन माझ्या शंभर एक महिला गावातनं घेऊन आम्ही फक्त अपक्ष असू, पक्षातर्फे मिळाले तर पक्षातर्फे, नाहीतर अपक्ष शिंदे गट मी त्यांना साथ देणार आहे. आणि दुसरं म्हणजे आता सध्या पावसाळ्यात सगळ्यांचे घरं पडलेत, कोणाचं काय काय नुकसान झालंय, कोणाचं शेतीचं, तर पंचनाम्याला अजून सुद्धा प्रशासक इथं करकंबला आलेलं नाही. जर प्रशासक करकंबला आलं नाही तर पुढच्या वेळेस आम्ही आंदोलन करून प्रशासकाला धडा शिकवू.
तर अ, लक्ष्मीताईंच्या कार्याचा काही उल्लेख थोडा.
लक्ष्मीताईंच्या कार्याचा उल्लेख म्हणजे लक्ष्मीताई असताना सर्वसाधारण शिकलेल्या नाहीत, पण त्यांना नॉलेज, त्यांची डेअरिंग बघून त्यांनी अक्षरशः घरकुल मंजूर करण्यासाठी मोदीपर्यंत गेल्या. आपली महिला इथं पंढरपूरला तालुक्याला जात नाही, पण त्यांनी प्रत्येक ठिकाण म्हणजे मुं- दिल्लीला जाऊन त्यांच्याकडनं लेटर आणलं, त्यांच्याकडनं मंजुरी मिळाली. आणि दुसरं म्हणजे गिरीश महाजनकडे जाऊन मुंबईला मंत्रालयातनं लेटर आणलं. वेळोवेळी हेलपाटे घातले. हे महिला सर्वसाधारण राजकारणातली महिला असली तरी एवढी खटपट नाही, पण ह्यांना सर्वसामान्य जनतेसाठी, महिलांसाठी तळमळ आहे की ह्यांना मिळावं.